सर, एक कारवाई करण्यात आलेली आहे, त्यामध्ये 51 लोकांना स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. काय कारण होतं याचं मागचं काय सांगा?
सगळ्यांना नमस्कार करतो. मी ऋषिकेश रेड्डी, पोलीस उपायुक्त, परिमंडल 1, नागपूर शहर. आता आमच्या खूप मोठी सण उत्सव येणार आहे. आता पोळा चालू आहे आणि गणपती येणार आहे, त्याच्यानंतर ईद ए मिलाद पण येणार आहे. तो त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या मोठी सण आहे हे सगळे. तो याच्यामध्ये आम्ही एक कार्यक्रम असा केला, हर पोलीस स्टेशनमध्ये जे जे आमच्या ऑफेंडर्स आहे त्यांना ते त्रास देऊ शकत आम्हाला फेस्टिवल पिरियडमध्ये, त्यांना आम्ही आयडेंटिफाय केलेली आहे. असं आम्ही हिंगणामध्ये 5, वाडीमध्ये 13, MIDCमध्ये 10, प्रतापनगरमध्ये 10, बजाजनगरमध्ये 9, सोनेगावमध्ये 4, असा 51 आरोपी आम्ही आयडेंटिफाय केलेली आहे आणि त्यांनी आम्ही 163(2) प्रमाणे स्थानबंदच्या कारवाई केलेली आहे. तो ही स्थानबंद कारवाई जी आहे आजपासून त्यांना सप्टेंबर 7 पर्यंत जे क्रिमिनल लोक आहे ते ज्यांच्या एरियामध्ये ते येऊ नाही शकत असा आम्ही त्याच्यामध्ये हे केलेले आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, आपण आपला आपला सण उत्सव आहे ते शांतता पार पडूया आणि पोलिसांनी मदत करूया. धन्यवाद. Thank you.
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली आहे, काय सांगा?
याच्यामध्ये आमच्या माननीय CP sir, Singhal sir, Singhal सरांच्या मार्गदर्शन, त्याच्यानंतर आमच्या जॉईंट CP sir Reddy sir आणि आमच्या additional CP sir Shivaji Rathod sir, सगळ्यांच्या मार्गदर्शन होता. त्याच्यामध्ये सगळ्यांच्या आम्हाला प्रोत्साहन होता, असा तुम्ही ॲक्टिव्हली गुन्हेगारवर कारवाई करूया म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही ॲक्टिव्ह आयडेंटिफिकेशन आणि ॲक्टिव्हली त्यांना हे प्रपोजल आम्ही केलेले आहे. मी सर्व नागरिकांना, आता पोळा आहे, गणपती येणार आहे आणि नंतर ईद ए मिलाद पण येणार आहे, तो सर्व नागरिकांना मी सण उत्सवासाठी मी एक शुभेच्छा देतो. Thank you.